करूळ घाटाचे काम निकृष्ट करून तुम्ही जनतेचा पैसा वाया घालवताय. तुमच्या दुर्लक्षपणामुळे ठेकेदाराने काम निकृष्ट केलेले आहे. जोपर्यंत हा घाट प्रवासासाठी निर्धोक होत नाही तोपर्यंत या मार्गे वाहतूक सुरू करू देणार नाही. प्रवाशांचा जीव धोक्यात घालू देणार नाही. घाटमार्गात अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा खडा सवाल आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी कुमावत यांना करत धारेवर धरले.
मग सगळं रिडिझाईन करा, विचार करा या गोष्टीचा. मी पाहिजे दिल्लीला मिटिंग लावायला लावतो, पण ह्या परिस्थितीमध्ये हा घाट होत नाही, हा लॉंग टर्म चालणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे काय टिकणारं काम नाहीये. तुम्ही उगाच थुकपट्टी करताय इथे आणि सरकारचा इनडायरेक्टली जनतेचा पैसा वाया घालवताय, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही स्पष्टता काहीतरी ह्या लोकांची लोकांची बोलावं, काहीतरी फलक लावा, काहीतरी लावा. आम्ही बोंबलून बोंबलून येडा झालेलो आहे. पण असा हे विषय करून तुम्ही उगाच आम-, मी तर काय चालू झालं तरी पण तुम्ही कितीही त्यांना सर्टिफिकेट द्या, मी इथून गाड्या सोडायला देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जोपर्यंत मला शाश्वती भेटत नाही की हे सेफ आहे लोकांना जाण्यासाठी, तोपर्यंत मी उघडायला देणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा.
आमदार नितेश राणे यांनी अधिकारी व ठेकेदार यांची घाटात चांगलीच कानउघडणी केली. झालेल्या निकृष्ट कामाचे ठेकेदाराला बिल अदा केल्यास गाठ माझ्याशी आहे, असा सज्जड दम नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिला.
तरी आम्ही आमच्या पद्धतीने बघणार आणि तरच चालू करायला देणार. तुम्हाला आजच सांगतो, तोपर्यंत तुम्ही एक बिल काढायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, मला कळलं ना, मी उगाच मी तुम्ही वाईटपणामध्ये माझा झाला. हे अशा कामावर पैसे द्यायचे नाहीत लोकांना. ही कामं झाली नाहीत, तुम्ही नीट करा, त्यांना व्यवस्थित करायला, मग पुढचे बघू. जनतेचा पैसा येतो, तुमच्या आणि माझ्या खिशातला नाही येते. जेव्हा हे करूळ घाटाचं काम दिलं गेलं त्या दिवसापासून आमच्या लोकांच्या काही विषयावर आक्षेप आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टरांनी चाळीस टक्के बिलो हे काम घेतलेलं आहे. आम्ही त्या दिवसापासून आक्षेप नोंदवतोय की एका कॉन्ट्रॅक्टरने अगर चाळीस टक्के बिलो घेतलं असेल तर तो काम कसं व्यवस्थित करणार? ते संबंधित माझं पत्रही संबंधित मंत्रालयाला आहे. तर आज त्याचा तेच प्रत्यय आम्हा लोकांना येत आहे. मुळामध्ये तो चाळीस टक्के बिलोवर काम करतोय आणि कामाचा हा दर्जा हा बिलकुल समाधानी नाही. अशा पद्धतीचं काम करून आम्ही जनतेला इकडच्या येणाऱ्या प्रवाशांचा जीव धोक्यात टाकायला आम्ही देणार नाही, स्पष्ट तुम्हाला सांगतो. त्या संबंधित जिथे जायचं असेल त्या पद्धतीने आम्ही केंद्रीय मंत्र्यांकडे जाऊ. माननीय खासदार राणेसाहेब इकडचे भागाचे खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे जाऊ. आमचे रवी चव्हाण साहेब पी डब्ल्यू डी मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून जे योग्य जागी तिथे बोलू. पण ह्या पद्धतीचं काम आमच्या करूळ घाटामध्ये आम्ही तरी पुढे जायला देणार नाही. ह्या पद्धतीचा आम्ही चर्चा संबंधित अधिकाऱ्यांशी केलेला आहे. शेवटी हा जनतेचा पैसा आहे. जवळपास अडीचशे कोटी खर्च करून केंद्र सरकारच्या माध्यमातून हा घाट क- केला जातोय. राजकारणाचा भाग नाही, ज्याला टीका करायचं त्याला टीका करून दे, पण शेवटी उद्या इकडचे येण्या जाणाऱ्या लोकांचं आयुष्य धोक्यात टाकायला आम्ही तर देणार नाही. आणि ह्यांनी काही आम्हा लोकांना संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, इकडले उपस्थित आता असलेले अधिकारी असतील, काही हे लोकांनी आम्हाला सांगितलं, पण जोपर्यंत आम्हाला इथली रस्त्याची मजबूती करण्याची शाश्वती येत नाही, आम्ही पण आमचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घेऊ, संबंधित अधिकाऱ्यांशी बोलू, आणि जोपर्यंत आम्हा लोकांना पण शाश्वती येत नाही तोपर्यंत हा काही करूळ घाट आम्ही उघडं करायला देत नाही. आम्हाला सांगितलं गेलेलं की आम्ही मार्चला पूर्ण करू, मग एप्रिल तारीख पडली, आम्हाला वाटतं की बाबा एकदाच हे घाट पूर्ण करायचं आहे ना, चला ह्यांना वेळ घेतायत पण एकदाच चांगल्या पद्धतीने करून शंभर वर्ष टिकेल असा घाट बांधत असतील, पण अशी परिस्थिती नाही. म्हणून आपण सगळेजण लोकप्रतिनिधी, जनतेचे कार्यकर्ते म्हणून, समाजसेवक म्हणून, नागरिक म्हणून अशा दर्जेचा रस्ता किंवा करूळ घाटावर आमच्या बांधण्यावर आमचा विश्वास नाही. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना आज तुमच्या समोरच सांगितलेलं आहे, कोणी या संबंधित कॉन्ट्रॅक्टरचं बिल अदा करू नये. मी स्वतः राणे साहेबांच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांना जाऊन भेटणार आहे. आमचे फडणवीस साहेब असतील, आमचे रवी चव्हाण साहेब असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्यांच्याशी बोलून राज्य सरकारची पण काय मदत असेल तर आम्ही घेऊ, पण दर्जेदार काम होईपर्यंत इकडे काय आम्ही यांची पाठ सोडणार नाही एवढं निश्चित. बघा, एक लक्षात घ्या, जेव्हा निर्णय घेतला गेला की हा घाट बनवण्याचा, तेव्हा पुढच्या शंभर वर्षाचा विचार केला गेला. आणि अगर पुढच्या शंभर दीडशे वर्षाचा विचार करायचा असेल तर कुठे ना कुठेतरी घाट बंद करून योग्य पद्धतीने दर्जेदार काम करण्याची परवानगी संबंधित जिल्हाधिकारी, मंत्र्यांनी ह्या लोकांना दिली आणि त्याचा पाठपुरावा आम्ही लोकांनी केला. म्हणून हा जेव्हा घाट बनेल तेव्हा ह्या घाटाची दर्जा बघितल्यानंतर, रस्त्याचा दर्जा बघितल्यानंतर निश्चित पद्धतीने आर्थिक समृद्धी आमच्या वैभववाडीमध्ये आणि सिंधुदुर्गामध्ये येणार. कारण का कोल्हापूर आणि सिंधुदुर्गाला जोडणारा हा महत्त्वाचा घाट आहे. पण तोपर्यंत जे काही त्रास व्हायचा ते आम्हाला सगळ्यांनाच होतोय, पण जो जो रस्ता बनतोय तो पुढच्या शंभर दीडशे रस्ता वर्ष चालला पाहिजे. नुसतं एक दोन वर्ष करून त्याच्या रिपेअरसाठी पैसे खर्च करून उपयोग नाही. म्हणून त्या बाबतीचा विश्वास आम्ही आमच्या व्यापाऱ्यांना पण देऊ, पण जे करू ते दर्जेदार करू.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.